शहादा तालुक्यातील पस्तीस ग्रामपंचायतीसाठी आरक्षण सोडत कार्यक्रम संपन्न. शहादा तालुक्यातील सन दोन हजार पंचवीस ते दोन हजार तीस या कालावधीसाठी बिगर अनुसूचित क्षेत्रातील पस्तीस ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण सोडत काढणेसाठी तहसीलदार दीपक गिरासे शहादा यांचे अध्यक्षतेखाली उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवरिया, नायब तहसीलदार शैलेंद्र गवते यांच्या उपस्थित नवीन मध्यवर्ती प्रशासकीय इमारत, तहसील कार्यालय शहादा येथे जाहीर सभा घेत गावातील ग्रामस्थ उपस्थित आरक्षण सोडत काढण्यात आली. सन दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार व अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या संवर्गाच्या सन दोन हजार अकरा लोकसंख्याप्रमाणे पस्तीस ग्रामपंचायतींपैकी लोकसंख्येच्या आधारावरती अनुसूचित जातीसाठी मोहिदे तर्फे शहादा तर अनुसूचित जमातीसाठी मनर्द, वरुळ तश ग्रामपंचायत आरक्षित करण्यात आले. मागास प्रवर्गासाठी एकूण ग्रामपंचायत पैकी पूर्णांक सत्तावीस शतांश टक्के जागा राखीव असल्यास एकूण पस्तीस ग्रामपंचायत पैकी सहा ग्रामपंचायत मधील सोडत लहान मुलीच्या हस्ते चिठ्ठ्या काढून सोडत काढली असता ससदे, शिरूड दिगर, कुऱ्हावद तसा, पुसनद, बिलाडी तसा वरटे तश या गावात सगळ्यांच्या देखत ओ बी सी आरक्षण निश्चित करण्यात आले. अनर्द, करजई, कळंबू, कानडी तश, कुकावल, कौठल तसा, खैरवे भडगाव, टेंभे तश, टेंभे तसा, डामरखेडा, तोरखेडा, देऊर, कमखेडा, दोंदवाडे, नादरखेडा, पळसवाडा, पुरुषोत्तमनगर, फेस, बामखेडा तसा, बामखेडा तत, लाबोळा, शेलटी, सारंगखेडा, सावळदा, सोनवद तश, हिंगणी कोठली तसा या सव्वीस ग्रामपंचायती सर्वसाधारण प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आले आहेत. तर येत्या पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालय येथे महिला आरक्षण सोडत निघणार आहे. यावेळी उपविभागीय अधिकारी कृष्णकांत कनवारिया, तहसीलदार दीपक गिरासे, नायब तहसीलदार रतनसिंग गिरासे, शैलेंद्र गवते, नाजिम पठाण, गोकुळ पाटील, लक्ष्मण कोळी व तालुक्यातील ग्रामपंचायत सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
दिनांक एकवीस तीन दोन हजार पंचवीस रोजी शहादा तहसील कार्यालयात शहादा तालुक्यातील पेसा क्षेत्राबाहेरील पस्तीस ग्रामपंचायतीसाठी सरपंच पदाचे आरक्षण या ठिकाणी काढण्यात आले.
त्यात अनुसूचित जातीसाठी मोहिदे तश, अनुसूचित जमातीच्या दोन जागांसाठी मंद्रत वरुळ तश, नागरिकांचा मागास प्रवर्गसाठी सजदे, शिरूरदिगर, बिलाडी तसा, पुसनत, कुरावत तसा, वर्डे तसा या सहा जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि उर्वरित सव्वीस जागा या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करण्यात आल्या. आरक्षणाचा कार्यक्रम माननीय सहाय्यक जिल्हाधिकारी कृष्णकांत कवरिया यांच्या नियंत्रणाखाली मी तहसीलदार दीपक गिरासे, प्राधिकृत अधिकारी व माझे सहकारी गवते साहेब व सर्व ग्राम महसूल अधिकारी यांनी तहसील कार्यालयात या ठिकाणी.